जीवनात आनंदी राहण्यासाठी या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. जुन्या गोष्टींना विसरून जा, वर्तमानात जगा, भविष्याची चिंता करू नका, स्वतःची तुलना दुसऱ्यांबरोबर करू नका, आपल्या कामात टाळाटाळ करू नका. जीवनात यश मिळवायचे असेल तर ही वाक्य कधीच बोलू नका. 1. लोक काय म्हणतील. 2. हे काम मला नाही जमणार. 3. माझा मूड नाही आहे. 4. माझं नशीबच खराब आहे. 5. मला वेळ नाही. याचबरोबर जीवनात तुम्ही या लोकांबरोबर कधीही वाद घालू नका. 1. मूर्ख लोकांबरोबर. 2. गुरूंबरोबर. 3. आईवडिलांबरोबर आणि 4. अहंकारी लोकांबरोबर तुम्ही कधीही वाद घालू नका. तुम्हाला या गोष्टींची कधीही लाज वाटू देऊ नका. 1. जुन्या कपड्यांची. 2. गरीब मित्रांची. 3. म्हाताऱ्या आईवडिलांची आणि साध्या जीवनशैलीची तुम्ही कधीही लाज वाटून देऊ नका. या लोकांवर भरोसा ठेवा जे तुम्हाला समजून घेतात. जसं की तुमच्या हसण्यामागे तुमचे असलेले दुःख ज्यांना समजते त्यांच्यावर नक्कीच भरोसा ठेवा. तुम्ही जेव्हा चिडता तरी त्याच्या मागचे प्रेम ज्याला कळते त्याच्यावर नेहमी भरोसा ठेवा. तुमच्या गप्प राहण्यामागचे कारण ज्याला समजते त्याच्यावर भरोसा ठेवा. आयुष्य जगण्याचे काही नियम. कधीच विचार करू नका की तुम्ही इतरांपेक्षा कमी आहात. कधी असाही विचार करू नका की तुम्हाला सर्व काही येते. पण नेहमी असा विचार करा की तुम्ही इतरांपेक्षा कमी नाही, तुम्ही सर्व काही करू शकता. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.